तुम्हाला माहितीये का, कारगिलच्या मातीत ना एका धाडसी शौर्याची निशाणी आजही जिवंत आहे. चला तर मग भारतीय हवाई दलाचं कारगिलमधील योगदान बघूया मला लडाख बघायचं या सिरीजच्या भाग सव्वीस मध्ये. बाहेरून तर एवढं काही वेगळं वाटत नव्हतं, पण जेव्हा आम्ही आत प्रवेश केला ना तेव्हा एका शक्तिशाली योद्ध्याने आमचं लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे मिग ट्वेंटी वन एम लढाऊ विमान. फक्त विचार करा, शत्रू सैन्य दहा ते पंधरा हजार फुटावरून आपल्या भारतीय जवानांना किती सहजपणे लक्ष्य करू शकत होता. म्हणूनच आपल्या भारतीय लष्कराच्या मदतीसाठी ऑपरेशन सफेद सागर घेऊन भारतीय वायुसेना चाल करून आली. याच ऑपरेशन दरम्यान शत्रूची टेहाळणी करताना के नचिकेता यांचं मिग ट्वेंटी सेव्हन विमान निकामी झालं, तरीही ते सुरक्षितपणे खाली उतरले, पण शत्रूच्या हद्दीत. सुदैवानं जिनिव्हा करारानुसार पुढे आठ दिवसांनी त्यांची सुटका करण्यात आली. पण नचिकेता यांना शोधायला गेलेल्या अजय आहुजा यांच्या मिग ट्वेंटी वन विमानावर शत्रूने हल्ला केला आणि त्यांनीही त्यातून स्वतःला सुखरूप बाहेर काढलं, पण दुर्दैवाने तेही पाकिस्तानाच्या हद्दीत उतरले आणि शत्रूंनी त्यांना शहीद केलं. या ऑपरेशनमध्ये ना मिग ट्वेंटी वन सोबतच एम I seventeen हेलिकॉप्टरचं देखील महत्वाचं योगदान आहे, ज्याचं नेतृत्व विंग कमांडर ए के सिन्हा यांनी केलं होतं. त्या फॉर्मेशनच्या एका हेलिकॉप्टरमधील सर्वजण शहीद झाले, पण वाहतूक करणाऱ्या हेलिकॉप्टरचं लढाऊ हेलिकॉप्टरमध्ये रूपांतर करून शत्रूचे बंकर उद्ध्वस्त करण्याची कहाणी ही प्रेरणादायक आहे. त्यामुळे तुम्हाला जर घर बसल्या कारगिल युद्धाच्या आणखी अशा प्रेरणादायक गोष्टी जाणून घ्यायच्या असतील ना, तर Chakarmani Vlogs या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या भारतीय वायुसेनेला सलाम म्हणून कमेंट बॉक्समध्ये जय हिंद अशी कमेंट नक्कीच करा.